तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचं वातावरण पाहू शकता तुम्ही, मस्त असं वातावरण झालेलं आहे. इकडे आपली शेळी चरू राहिले ते. आणि संध्याकाळचे सव्वा पाच वाजले ते. सूर्य पण बुडायला गेला आहे, पाहू शकता तुम्ही. मस्त असं भारी वातावरण झालेलं आहे. चमदेवाचा डोंगर आहे इकडं मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही. इकडं पूर्ण फॉरेस्ट आहे. इथं खाली पा खुरसण्याचे फुलं आले ते, हे पिवळे पिवळे दिसतात, हे समजा खुरसण्याचे फुलं ते. आणि ते खाली दिसतंय ते ताग आहे मित्रांनो. जुन्या काळात त्याचा वापर कर करला जायचा खतासाठी. त्याला पण फुलं आले, ते पण पिवळीच आहे ते. आता त्याला शेंगा पण येतील. मस्त निवांत असं वातावरण झालेलं आहे मित्रांनो. निवांत बसलेलो आहे शेळ्यांकडे इकडे मी. सूर्य पण चालू आहे हळूहळू मावळत. हे पहा आपल्या दोन शेळ्या ते. हे सागाचं झाड आहे, इकडं वर घाट आहे मित्रांनो. ऊन पण पडले. आता आपल्या शेळ्या पण घरी जायला पाहू राहिले ते. पोट भरले त्यांचं. खूप असा चार आहे मित्रांनो इथं. हे असते गावाकडील संध्याकाळ. मस्त असं वातावरण होतं संध्याकाळशी गावाकडे. खूप असं भारी वाटतं मित्रांनो. हे पूर्ण सागाची आडी आहे, म्हणजे पूर्ण सागत तिथपर्यंत, त्या तिथपर्यंत पूर्ण सागत आहे. इथू इथून तर तिथपर्यंत पूर्ण सागत आहे. आणि तिकडं पुढं दिसतोय तो फॉरेस्ट आहे. आणि इकडं वर घाट आहे. इकडं वरती आपण शेळ्या चारायला जातो मित्रांनो. पण आज वरती नाही गेलो वाघाच्या भीतीमुळं. तर तर चला आता व्हिडिओ बंद करतोय मी. नवीन असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि एक लाईक लाईक आणि एक कमेंट करायला विसरू नका. प्लीज एक लाईक करा मित्रांनो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.